अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. बघता ना, बघाच 18 सप्टेंबर बुधवार. अगदी प्रत्येकालाच माहिती असेल की आजपासनं, आज या बुधवारपासनं 18 सप्टेंबरपासनं पितृपक्षाची सुरुवात झालेली आहे. बघा, आजपासून पुढील 15 दिवस जे आहेत हे पितृ पंधरवाडामध्ये आहेत, जे पितरांसाठी समर्पित आहेत. आणि हे 15ही दिवस पितरांची सेवा करण्यासाठी, पितरांसाठी श्राद्ध घालण्यासाठी, पितरांना खुश करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. बघा, या 15 दिवसात आपल्याला काही विशेष उपाय आणि काही विशेष सेवा करायच्या आहेत. ज्या सेवा केल्याने किंवा जे उपाय केल्याने पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्या आयुष्यामध्ये असणारे अडथळे दूर होतील. जर तुमच्या घरातील कुठल्याही सदस्याला, तुमच्या घराला किंवा घरातील कुठल्याही कुटुंबातील म्हणजे एखाद्या व्यक्तीला पितरांचा दोष असेल, पितृदोष असेल, पितरांचा श्राप असेल, तर <clears throat> त्या दोषातून निवारण करण्यासाठी, त्या दोषातून मुक्तता मिळण्यासाठी तुम्हाला आजपासून सलग 15 दिवस हा एक छोटासा उपाय करायचा आहे. रोज रात्री झोपण्यापूर्वी फक्त तुम्ही देवघरात लावलेला दिवा असेल किंवा अन्य कुठल्या ठिकाणी लावलेला दिवा असेल, त्या दिव्यात तुम्हाला ही एक वस्तू घालायची आहे. जर पितरांच्या स्मरणार्थ तुम्ही दिव्यामध्ये ही एक वस्तू सलग 15 दिवस अर्पण केली तर कितीही मोठा दोष असेल, कितीही मोठा श्राप असेल, त्या श्रापातून तुमची मुक्तता होईल. पित्र खुश होतील आणि जेव्हा पित्र खुश होतील तेव्हा त्यांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये अगदी तुम्हाला सांगत असते की एक वेळ देव नाराज झाले तर चालतील, आपण त्यांना सेवा उपाय करून म्हणू शकतो, पण जेव्हा पितर नाराज असतात, आपले पूर्वज नाराज होतात, तेव्हा त्यांचे जे श्राप आपल्याला लागतात ना, ते आपल्या आयुष्यामध्ये खूप घातक असतात. मग खूप अडथळे येतात, संकटं येतात, घरामध्ये बऱ्याच वेळा अपघात घडतात, बऱ्याच वेळा घरामध्ये सतत कुणाचा तरी मृत्यू होणं, अशाही गोष्टी किंवा अशाही घटना घडू लागतात. त्यामुळे पितरांना खुश ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. आता पितरांना खुश कसं ठेवायचं, तर आठवड्यातील मी तसं सांगेल की रोज नित्य नियमाने 5 मिनटं पितरांचं स्मरण करा. नित्यसेवा करतो त्यामध्ये 2 मिनटंभर जरी ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप केला तरी खूप आहे. ज्यांना नाही जमत त्यांनी कमीत कमी आठवड्यातून शनिवारच्या दिवशी तरी पितरांचं स्मरण करा. दक्षिण दिशेला म्हणजे आपल्या घराच्या आतील दक्षिण दिशेला बसा, तिथे बसून पितरांची माफी मागा, क्षमा प्रार्थना करा किंवा मग तुम्ही पितृसूक्त म्हटलं तरीही चालेल. घराच्या आजूबाजूला कुठेही जर पिंपळाचं झाड असेल तर आवर्जून प्रत्येक शनिवारी त्या पिंपळाच्या झाडाखाली एक छानपैकी दिवा लावा, दिव्यामध्ये थोडेसे तीळ घाला आणि पितरांसाठी प्रार्थना करा. हे उपाय जर वेळोवेळी केले तर कुठल्याही पितरांचा श्राप लागणार नाही. पूर्वज पित्र आपले जे आहेत ते खुश होतील, आशीर्वाद देतील आणि कामातील अडथळे दूर होतील.
आता बघा, ज्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे, ज्यांच्या कामात अडथळे येत आहेत, विघ्न आहेत, घरात एखाद्या व्यक्तीचा विवाह जुळत नाहीये किंवा घरामध्ये सतत काही ना काही नकारात्मकता आहे, आजारपण शिरलेला आहे, ह्या सगळ्या समस्या सुटण्यासाठी, या सगळ्या समस्या नष्ट करण्यासाठी तुम्हाला आजपासून ही एक सेवा करायची आहे. जिथे तुम्ही दिवा लावलेला आहे त्या ठिकाणी फक्त तुम्हाला दिव्यात ही एक वस्तू घालायची आहे. सगळ्यात पहिले हा उपाय कधी करायचा? तुम्ही 12च्या आत, दररोज रात्री 12च्या आत कधीही करू शकता, 7च्या पुढे 12च्या आत कधीही. यासाठी तुम्हाला लागणारी जी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे काळे तीळ. काळ्या रंगाचे जे तीळ असतात हे तीळ घ्यायचे आहेत आणि थोडेसे तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. सगळ्यात पहिले देवघराच्या समोर दिवा लावलाय, जिथे तुम्ही दक्षिण दिशेला दिवा लावलाय कुठेही, तिथे एक आसन टाकून बसायचं आहे. जो दिवा लावलेला आहे त्या दिव्याला थोडंसं हळद आणि थोडंसं कुंकू अर्पण करायचं आहे. त्या दिव्याच्या समोर थोड्याशा अक्षता अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर आपण जे तीळ घेतलेले आहेत हे तीळ तुम्हाला एका वाटीत घ्यायचे आहेत, एक छोटी प्लेट किंवा वाटी घ्यायची आहे आणि या उजव्या हाताच्या या 3 बोटांमध्ये चिमटी थोडेसे तीळ घ्यायचे आणि जो देवघराच्या समोर किंवा जिथे तुम्ही बसलेला, जिथे दिवा लावलेला आहे त्या दिव्यातील तेलामध्ये हे तीळ अर्पण करायचे. अर्पण करत असताना तुम्ही पितृसूक्त म्हणू शकता. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तुम्हाला सहज मिळून जाईल. अगदी तुमच्याकडे नित्यसेवेचं जर पुस्तक नसेल तर तुम्ही गुगलला सर्च केलं तरीही चालेल. तुम्ही पितृसूक्त म्हणू शकत नसाल, तुम्ही पितृस्तुती म्हटली तरी चालेल, पितृकवच म्हटलं तरीही चालेल. यापैकी काहीही तुम्हाला येत नसेल तर तुम्ही फक्त आणि फक्त ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करू शकतात आणि 108 वेळा तुम्हाला तुमच्या या चिमटीमध्ये घेतलेले जे काळे तीळ आहेत ते तुम्हाला त्या दिव्यामध्ये बस अर्पण करायचे आहेत. आता इतकं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे हा दिवा रात्रभर पेटता ठेवायचा आहे. वरून अजून तेल घाला, पण रात्रभर हा दिवा पेटता ठेवा. जेव्हा तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी उठाल, सकाळी उठलात, स्वच्छ सुंदर अंघोळ वगैरे सगळं आपलं आवरलं की त्याच्यानंतर हा देवघराच्या समोर किंवा जिथे तुम्ही या दिव्यात हा उपाय केलेला आहे तो दिवा तिथून काढून घ्यायचा आहे. दिव्यामध्ये घातलेले जे तीळ आहेत, काळे तीळ, ते सगळे तीळ तिथून काढायचे आहेत. ठीक आहे. आणि हे काळे तीळ तुम्हाला एखाद्या कापडात किंवा एखाद्या कागदामध्ये घ्यायचे आहेत. एखादा डब्बा असेल प्लास्टिकचा वगैरे त्याच्यात घेतले तरीही चालतील. दिवा स्वच्छ घासा, दुसऱ्या दिवशी तो उपयोगात येईल. मात्र हे काळे तीळ तुम्हाला दिव्यामध्ये अर्पण केलेले काळे तीळ तुम्हाला एका मगभर पाण्यात घालायचे आहेत. मगभर पाणी असेल किंवा लोटाभर पाणी असेल चालेल, त्याच्यामध्ये हे काळे तीळ तुम्हाला घालायचे आहेत. हे काळे तीळ त्या पाण्यामध्ये मिक्स करायचे आहेत. घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला हे पाणी तुम्हाला शिंपडायचं आहे.
बघा, तुम्ही जेव्हा रात्री हे काळे तीळ त्या दिव्यात अर्पण कराल, पितरांचं स्मरण कराल, या 15 दिवसामध्ये पित्र आपले पूर्वज जे आहे ते आपल्या अवतीभोवती असतात, आपल्या घरामध्ये, घराच्या आजूबाजूला असतात. जसं पितरांचं स्मरण कराल तसे पित्र खुश होतील, कारण तुम्ही त्यांचं स्मरण कराल. बघा, आपलं कोणीतरी स्मरण केलं आपण किती खुश होतो की माझी आठवण काढतात, माझी आठवण कुणाला तरी आहे, आपण खुश होतो, आपल्याही मनातून एक चांगला आशीर्वाद येतो. तसंच जेव्हा तुम्ही 108 वेळा पितरांचं स्मरण कराल, काळे तीळ हे पितृदोष निवारण्यासाठी सर्वात महत्त्वाचे मानले जातात. जेव्हा हे तीळ तुम्ही त्या दिव्यामध्ये घालून पितरांचं स्मरण कराल तेव्हा पित्र खुश होतील, तुम्हाला आशीर्वाद देऊन ते जातील. जेव्हा रात्रभर हे अभिमंत्रित केलेले तीळ तुम्ही दुसऱ्या दिवशी पाण्यामध्ये घालून घराच्या दक्षिण दिशेला फेकाल, कारण दक्षिण दिशा जी आहे हे पितरांसाठी समर्पित असणारी दिशा आहे. जेव्हा या दक्षिण दिशेला तुम्ही हे फेकाल तेव्हा पित्र शांत होतील, पित्र थंड होतील. दक्षिण दिशेला असलेल्या पितरांचा जो वास आहे हा तुमच्या घरामध्ये सुखाचा असेल, तुमच्या घरात आशीर्वाद देणारा असेल. <clears throat> ही क्रिया किंवा हा जो उपाय आहे हा सलग तुम्हाला आजपासून 15 दिवस दररोज करायचा आहे. याने कामातील अडथळे दूर होतील, घरातील एखाद्या व्यक्तीचा विवाह जुळत नसेल तर विवाह जुळेल, अडचणी दूर होतील आणि सगळं काही तुमच्या मनासारखं होईल. अत्यंत साधा, अत्यंत सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.